Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 10 जुलै 2025 अंगारकी चतुर्थी तिथी, महत्त्व, उपाय व मनोकामनापूर्ती मंत्र कोणते आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. angarki chaturthi 2025 मंगळवार 12 ऑगस्ट. चतुर्थी तिथी प्रारंभ 12 ऑगस्ट 2025 सकाळी 8:40. चतुर्थी तिथी समाप्त 13 ऑगस्ट 2025 सकाळी 6:35. angarki chaturthi चंद्रोदय 12 ऑगस्ट रात्री 9:18. अंगारकी चतुर्थीचा उपास हा हिंदू लोकांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. मंगळवार ह्या दिवशी चतुर्थी आली तर तिला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. अंगारकी चतुर्थीचे व्रत हे भगवान गणेश यांना समर्पित आहे. त्यालाच अंगारकी संकष्टी चतुर्थी असे सुद्धा म्हणतात. चतुर्थी हा दिवस पौर्णिमा झाल्यावर चौथ्या दिवशी येतो. angarki chaturthi हा दिवस सर्व संकष्टी चतुर्थीमध्ये अगदी शुभ दिवस मानला जातो. मराठी लोकांसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात हा दिवस खूप शुभ म्हणून साजरा करतात. महाराष्ट्रात ह्या दिवशी सर्व गणेश मंदिरामध्ये विशेष रूपात पूजा करून साजरा करतात. अंगारकीचा अर्थ आहे जळालेल्या कोळशासारखा लाल. हिंदू भक्तांना विश्वास आहे की ह्या दिवशी पूजा व्रत ठेवल्यास आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ह्या दिवशी भगवान गणेश यांनी भगवान मंगळ यांचा आशीर्वाद दिला होता. म्हणून ह्या दिवशी जो कोणी मनोभावे पूजा करून व्रत करतो त्यांना भगवान गणेश बरोबर भगवान मंगळ यांचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे आपल्या जीवनातील संकटे दूर होऊन आपले जीवन शांतिपूर्ण होते. angarki chaturthi महत्त्व. अंगारकी चतुर्थीचे महत्त्व व अनुष्ठानचा उल्लेख गणेश पुराण व स्मृती कौस्तुभ सारख्या धार्मिक ग्रंथामध्ये मिळतो. गणेश भक्त भगवान गणेशजींची पूजा करून सुखसमृद्धीचा आशीर्वाद मागतात. भगवान गणेश यांना बुद्धीचे सर्वोच्च स्वामी व सर्व बाधा दूर करणारे मानले जाते. अंगारकी चतुर्थीचे व्रत ठेवल्याने संपूर्ण वर्षातील चतुर्थीचे व्रत केल्याचे पुण्य मिळते. तसेच श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थीचा उपवास ठेवणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होऊन लाभ मिळतात. angarki chaturthi अनुष्ठान म्हणजेच त्याचा पूजाविधी. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भक्त सकाळी पासून संध्याकाळपर्यंत उपवास ठेवतात. मग रात्री चंद्रोदय झाल्यानंतर नैवेद्य दाखवून उपवास सोडतात. angarki chaturthi हा शब्द संस्कृत भाषेतून अंगारक ह्या शब्दापासून आला आहे. हा खूप शुभ दिवस आहे. आपल्याला जर दर महिन्याला संकष्टी चतुर्थी करावयाची असेल तर आपण अंगारकी चतुर्थीचे व्रत ठेवून मग दर महिन्याला संकष्टी चतुर्थी करू शकता.
अंगारिका संकष्टीचा अर्थ संकटापासून मुक्ती मिळणे. हे व्रत जरूर करावे, त्यामुळे सर्व समस्या दूर होतात. भगवान गणेशना सर्व बाधा दूर करणारा व बुद्धीचा सर्वोच्च स्वामी मानले जाते. चंद्रोदय होण्याच्या अगोदर गणेश भगवान यांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी गणपती अथर्व शीर्ष चे पठण करावे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी भक्त पूर्ण श्रद्धा व समर्पणाने भगवान गणेश यांची पूजा केल्याने त्यांचा आशीर्वाद व कृपा मिळते. आपल्या जीवनातील सर्व बाधा दूर होण्यासाठी प्रार्थना करतात. अंगारकी चतुर्थी विशेष मंत्रांचा जाप करणे फलदायी आहे. ओम गण गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गण गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा. या मंत्रांपैकी कोणत्यासुद्धा एका मंत्राचा आपण जाप करू शकता. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी करावयाचे उपाय. आपण जर चांगल्या कंपनीमध्ये नोकरी शोधत असाल तर ह्या दिवशी सकाळी स्नान करून बेसन साजूक तुपामध्ये भाजून पिठी साखर घालून त्याचे लाडू बनवून भगवान गणेश यांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवून 3 प्रदक्षिणा घालाव्या. मग आपल्याला चांगली नोकरी मिळावी म्हणून प्रार्थना करावी व नैवेद्य दाखवावा. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुखाच्या ऐवजी जर समस्या येत असतील तर सुखी जीवनासाठी संकष्टी चतुर्थी या दिवशी गणेश भगवान यांची पूजा करून हवन करावा. आपण खूप परिश्रम करूनसुद्धा आपल्याला मेहनतीला यश येत नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गण गणपतये नमः या मंत्राचा 11 वेळा जाप करावा. मंत्र जाप करताना भगवान गणेश यांना पुष्पांजली अर्पित करावी. आपल्या परिवारातील सदस्यांची तब्येत ठीक नसेल तर ह्या दिवशी 3 गोमती चक्र, 11 नागकेशरच्या जोड्या व 7 कवड्या एका पांढऱ्या कपडामध्ये बांधून ज्या व्यक्तीची तब्येत ठीक नाही त्यांच्या वरून 6 वेळा उतरवून म्हणजे घड्याळाच्या दिशेने उतरवून व 1 वेळा उलट दिशेने फिरवून मग गणेश मंदिरामध्ये ठेवावे. आपल्या जीवनामध्ये सुख, शांती व परेशानी असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेश यांना दुर्वा अर्पित करून गणेश गायत्री मंत्र जाप करावा. गणेश गायत्री मंत्र. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.